Shobha Aai आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज मी मटकीची उसळ बनवणार आहे. हे मी कांदा घेतलेला आहे, 4 मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टमाटे घेतलेले आहे कापून. आता मी सुरुवात करते. कढईमध्ये 1 चमच तेल टाकलं. कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय करून घेते. कांदा लाल लाल झालेला पाहिजे. आता कांदा फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टमाटर टाकते. आणि हां, मिरची लसणाची मी बारीक करून घेतलेला आहे, ते टाकते. त्याच्यामध्ये अर्धा चमच मीठ टाकते, कारण मिठाने लवकर कांद्याचं आणि टमाट्याचं पाणी होतं. चवीनुसारच टाकायचा. हळद टाकली अर्धा चमच. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकते.
आणि तशी तिच्यामध्ये मी उसळ टाकणार आहे. आता कांदा आणि मिरची आणि ते भाजून घेते याच्यामध्ये. टमाटर सगळं याचं पाणी होणार आणि खूप चांगली फ्राय होणार याच्यामध्ये. आता मस्त फ्राय झालेली आहे मटकीची, खूप छान. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी सोडते. शिजायपुरतं आणि मग चवीला खूप छान लागते. आणि याच्यामध्ये कोथिंबीर कापून ठेवलेली आहे, ही पण याच्यामध्ये टाक.
Yes, please.
Actually, it's a fairy lesson.
Please, Nanny.
And just sits quietly and watches. I suppose even an elf might learn something.
Thanks, Nanny.
झाली उसळ तयार.